हाय हॅलो नमस्कार, मी काजल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट मशीनवरतीच पिको फॉल सगळं कसं करायचं तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्याच्या आधी साडीतून ब्लाऊज पीस सरळ कट करणं ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. कारण कसं आहे ना, ब्लाऊज पीस जेवढा तुम्ही साडी जेवढी तुम्ही सरळ कट कराल ना तेवढं ती साडी चांगली दिसते. तिरकी जर लोंबकळली खाली तर लगेच कस्टमर नाराज होतात. त्याच्यामुळे साडीतून ब्लाऊज पीस कट करताना एकदम सावकाश कट करा. कैचीला धार असेल तर एकदम खरकन कट केलं तरीही चालतंय, काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्यात पहिली टीप असते ती म्हणजे ब्लाऊज कट करणं. तर ब्लाऊज पीस मी तर कट करून घेतला. आता ही माझी ना उशाची मशीन आहे जी की ऑटोमॅटिक आहे, त्याचं मी फूट पहिल्यांदा चेंज करून घेतलं आणि आता पिको करते. पिको करताना साडीची सरळ बाजू खालच्या साईडनं उलट्या साईडनं मी साडी पकडले आणि तिथे होल असतं ना पिकोच्या फुटला, तिथून मग असं तिरकं थोडंसं आपल्याला पकडायचं आहे. जसं की कपडा अलीकडचा जो कपडा आहे ना शिल्लक राहिलेला तो त्या होलमधून पुढे गेला पाहिजे, म्हणजे तो पिको आहे ना अगदी गोलाकार व्यवस्थित येतो. जेवढा गोल पिको येईल तेवढं ते चांगलं दिसायला दिसतं आणि फिनिशिंगसहित रेडी होतो पिकोसुद्धा. त्याच्यामुळे बघू शकता. आणि सावकाश अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला इथं नायलॉनचाच धागा वापरायचा आहे, दुसरा कोणताही नाही. अगदी साडीला मॅचिंगसुद्धा तुम्ही इथं धागा वापरायचा नाही आहे, नायलॉनचाच वापरायचा आहे. नसला तर चालेल साडीला मॅचिंग, पण साडीचा मॅचिंग धागासुद्धा दिसतो. पण हा जो नायलॉनचा असतो ना सफेद म्हणजे व्हाईट कलरमध्ये येतो कलरलेस, तर तो जरा दिसायलाही छान दिसतो आणि काय केलं हे जाणवतसुद्धा नाही. तर पलीकडे पिको झाल्यानंतर जे आपण पहिल्यांदा सोडलं होतं थोडंसं 1-2-3 इंच ते सुद्धा पिको करून घ्यायचं. त्याच्यानंतर आता फॉल लावूया. तर फॉल लावताना एक वीत अंतर सोडायचं साडीचं खालच्या साईडचं आणि अशा प्रकारे फॉलला आतल्या साईडनी फोल्ड करायचं. आणि सेम फूट आहे, मी फूट चेंज केलेलं नाही अजून, बघू शकता पिकोचंच फूट आहे. पिकोच्याच फूटमध्ये मी इथं व्यवस्थित पिको करून घेते खालच्या साईडनं. तर इथं जी माझी मशीन आहे तिथं तुम्ही बघितलं असेल, जर ती रोलर आहे ना तो रोलर मी आता 6 वरती ठेवला आहे, म्हणजे जो झिगझॅगवाला असतो ना पिको करण्यासाठी तो. तुमच्याकडे कोणती मशीन असेल त्या मशीनची सेटिंगसुद्धा वेगवेगळी असेल. ह्या मशीनची सेटिंग मी इथं तुम्हाला सांगते. फक्त फूट बदलायचं असतं आणि जी रोलर आहे ना तो फिरवून झिगझॅगवरती म्हणजे 6 नंबरवरती आणायचा असतो. एवढंच काही ते काम असतं ह्या मशीनमध्ये, बाकी काहीच नाही. आपण दुसऱ्या मशीनमध्ये जसा खालून वरती धागा घेण्यासाठी वरचा धागा टाईट पकडतो तसं काहीही करायची गरज नाही. फक्त खालच्या साईडला बॉबिन टाकायची, वरती धागा लावायचा, ते आपोआप धागे वरती येतात आणि शिलाई चालू होते. त्याच्यामुळे ऑटोमॅटिक मशीनमध्ये काम थोडंसं सोपं होतं. जे आपल्या दुसऱ्या मशीनमध्ये कामाचा जो ताण असतो तो जास्त असतो, पण ह्या मशीनमध्ये तसं नाही आहे. ह्या मशीनमध्ये थोडंसं काम कमी करावं लागतं.
आता सगळ्यात शेवटीसुद्धा राहिलेला थोडासा fall आतमध्ये फोल्ड करायचा व्यवस्थित आणि पूर्ण बघा मी खालच्या साईडनं अशा प्रकारे जो पिकोचा असतो ना तसंच करून घेतलं आहे. त्यानंतर साडी अशी पकडायची आणि सगळ्यात पहिलं तर ना आपल्याला फूट बदलायचं आहे. बघा पिकोचं जे फूट होतं ते काढायचं आहे. नॉर्मल आपलं साधं शिलाईचं जे फूट असतं ना ते फूट आपल्याला लावायचं आहे. त्याचबरोबर रोलर जो होता ना तो गोल फिरवून मी 2 नंबरवरती आणला आहे. म्हणजे जे आपली नॉर्मल शिलाई असते ज्यामध्ये आपण कपडे स्टिच करतो तो रोलर मी फिरवून इथं घेतला आहे. आता अशा प्रकारे व्यवस्थित साडी पकडायची आहे. पहिल्यांदा प्रेस केलं ना तरी चालेल, म्हणजे fall आहे ना तो साडीला चिटकून बसेल आणि सोपं होईल. जर साडी थोडीशी कडक वगैरे नसेल ना, मऊ साडी असेल ना तर त्यामध्ये तसा प्रॉब्लेम येतो, पण याच्यामध्ये जी कडक साडी आहे त्याच्यामध्ये जास्त प्रॉब्लेम येत नाही. तर वरच्या साईडने बघा मी इथं 2 नंबरची टीप वापरले, तुम्हाला 1 नंबरची वापरायचं असेल तीही वापरू शकता, म्हणजे अजून छोटी शिलाई दिसेल, जसे आपण हात शिलाई करतो ना सेम तसंच. तर बऱ्याच ठिकाणी आता अशा प्रकारे मशीनवरतीच fall लावला जातो, जेणेकरून हात शिलाईचा जो टाईम आहे ना तो वाचावा त्यासाठी. मशीनवरती जर fall लावायचा असेल तर अगदी 5च मिनिटामध्ये आपला fall लावून होतो, पण तेच जर हातशिलाई करायची असेल तर जवळजवळ अर्धा तास आपल्याला हातशिलाई करत बसावं लागतं. तर बघा इथं मी व्यवस्थित अशी पूर्ण टीप देते, फक्त हाताने दोन्हीकडचा कपडा जो ना थोडा टाईट पकडायचा, म्हणजे मध्ये फॉलच्या मध्ये ना चुन्नट येणार नाही. असं खाली आपण फरशीवरती करताना कसं व्यवस्थित पसरवून ठेवतो सेम तसंच इथं आपल्याला हाताने व्यवस्थित fall आहे ना थोडासा पसरवून घ्यायचा व्यवस्थित. त्यासाठीच मी आधी सांगितलं की इस्त्री केलं ना तर जास्त उत्तम होईल, म्हणजे सोपं होईल इस्त्रीने काम. तर आता सगळ्यात शेवटी आल्यानंतर बघा फूट उचलले, सुई खालीच आहे, फिरवली साडी आणि अशा प्रकारे आता पूर्ण मी कवर करून घेते शिलाई. आणि बघू शकता आपला इथं साडी डायरेक्ट मशीनवरतीच fall लावून झालेला आहे. तुम्हाला दाखवते की कुठे धागा दिसतोय का की काही वेगळं दिसतंय का. तर आतल्या साईडनी सगळ्यात पहिलं तुम्ही बघू शकता की कसं दिसतंय हे बघा, असं दिसतंय कुठे हात शिलाई करतो ना त्याच्यापेक्षाही नाजूक शिलाई दिसते. पाठीमागे म्हणजे साडीच्या वरच्या भागाला असं वाटतच नाही की काही शिलाई केली वगैरे. बघू शकता हात शिलाई करताना सुद्धा आपल्याला थोड्याशा टिपा बाहेर दिसतात, पण ह्याने अजिबात बाहेरच्या साईडला काहीच दिसत नव्हतं. मी अगदी झूम करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला पण तुम्हालाही दिसतेच बघा. तुम्ही अशा प्रकारे fall लावायला एकदा नक्की ट्राय करून बघा.